मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण तीन कंपन्याची चर्चा करणार आहोत. तिन्ही कंपन्या ह्या सतत प्रॉफिट वाढवणारे आहेत, त्यामुळे भविष्यामध्ये ह्या कंपन्या आपल्याला चांगले रिटर्न मिळवून देऊ शकतात. ते बघण्याआधी आजचं मार्केट बघू. आजचं मार्केट हे प्लस झालेलं आपल्याला पाहायला मिळते. तीनशे एक्क्याण्णव अंकाची वाढ आहे बी एस ई सेन्सेक्समध्ये आणि एकशे बारा अंकाची वाढ आहे निफ्टी फिफ्टीमध्ये. निफ्टी बँक एकशे त्रेचाळीस अंकांना वाढलेला आहे, तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड एकशे एकोणनव्वद अंकांना वाढलेला आपण बघू शकतो. निफ्टीने केला नवा विक्रम, ऑटो शेअर चमकले. एका दिवसात दीड लाख कोटींचा गुंतवणूकदाराचा नफा झालेला आपल्याला पाहायला मिळते. आज पोर्टफोलिओ प्लस होता, काल माझा पोर्टफोलिओ मायनस होता. तुमचा आज पोर्टफोलिओ प्लस होता की नाही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. आज दोन I P O मी भरलेले आहेत. आज शेवटचा दिवस होता I P O भरण्याचा, दोन्ही I P Ocha, आणि दोन्ही I P O मी भरलेले आहेत. दोन्ही मोठे I P O होते, एक लाखापेक्षा जास्त. तर बघू लागतंय की नाही. तर चांगलंही जी एम पी ह्या I P ओच्या असल्यामुळे मी भरलेले आहेत. एकशे पस्तीस टक्के आणि एकशे पंचेचाळीस टक्के असे जी एम पी ह्या दोन्ही I P ओचे I P ओचे होते म्हणून मी भरलेले आहेत. हा गणेश ग्रीन भारत जो आहे त्याचा एकशे पस्तीस टक्के जी एम पी होता आणि हा इफवा इन्फ्रा जो आहे त्याचा एकशे पंचेचाळीस टक्के जी एम पी होता. जी एम पी चांगले असल्यामुळे दोन्ही मी भरलेले आहेत, बघू लागतंय की नाही. तर आज आपण जे बघ कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये मोतीसन ज्वेलर्स एकशे छप्पनवर ही कंपनी ट्रेड करत आहे. इथं बघू शकता, ज्वेलरीच्या क्षेत्रामध्ये काम करत असलेली कंपनी. फक्त मार्केट कॅप जर पाहिलं तर पंधराशे करोडचं मार्केट कॅप आहे. एकदम छोटी कंपनी आहे. पी जर पाहिला तर सत्तेचाळीस पॉईंट पाचचा आहे, आर ओ सी सोळा पॉईंट सहा, आर ओ ई तेरा पॉईंट नऊ आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ सेहेचाळीसची आहे आणि सहासष्टची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. कंपनी नवीन लिस्ट झालेली आहे, दोनच क्वार्टर झालेले आहेत, त्यामुळे मिडियन पी बघण्यात काही अर्थ नाही. सहा महिने झालेले आहेत तरी मिडियन पीच्या खाली कंपनी जवळच ट्रेड करत आहे आणि ही कंपनी आपल्याला कर्ज कमी केलेलं आपल्याला इथं पाहायला मिळतंय. हिचे सेल्स जर बघ बघा, मार्च दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आहेत, दोनशे तेवीस करोडचे सेल्स चारशे सतरा करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट तीन तीन दहा पंधरा बावीस आणि बत्तीस सतत कंपनीनं प्रॉफिट वाढलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. हिचे sales growth profit growth double digit आहे, इथं बघू शकता. प्रॉफिट ग्रोथ तर सेल्सपेक्षा खूपच चांगली आपल्याला इथं पाहायला मिळते. पाच वर्षाची छप्पन टक्के, तीन वर्षाची पन्नास टक्के आणि चालू वर्षामध्ये सेहेचाळीस टक्के, म्हणजे जवळपास पन्नास टक्क्याच्या आसपास ह्या कंपनीची प्रॉफिट ग्रोथ मागच्या पाच वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळते. म्हणून इथं गुंतवणूकदाराला पन्नासपेक्षा जास्त सी ए जी आर इथं मिळायला पाहिजे, जे जर आपण इथं गुंतवणूक केली तर. तर पन्नासपेक्षा जास्त जर सी ए जी आर ही कंपनी जर देत असेल तर कंपनी चांगली आहे आणि चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर बघितलं तर दोनशे तीस करोडचं रिझर्व आहे.
इथं बघा रिझर्व आणि कर्ज जर पाहिलं तर एकशे अकरा करोडचं कर्ज आहे. मागच्या वर्षी हे एकशे अडुसष्ट करोडचं होतं, ते त्यांनी कमी केलेलं आपण मागं पाहिलेलं आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर एकतीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे चांगलं डिस्काउंट या कंपनीवर आपल्याला गुंतवणुकीसाठी मिळत आहे. चार्ट बघा, सपोर्टर कंपनी ट्रेड करत आहे. हा रेजिस्टन्स होता, लिस्ट झाली त्यावेळेसचा तो सपोर्ट झाला इथं आणि इथं सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. एकशे पन्नासच्या आसपास सपोर्ट आहे, एकशे छप्पनवर कंपनी ट्रेड करत आहे. हिचे प्रॉफिट सतत वाढत आहे, त्यामुळं कंपनीचं प्राईस जे आहे ते आज ना उद्या वर जाणारच आहे. त्यामुळं सपोर्टवर केलेली बाईंग ही कधीही आपल्याला फायदेशीर ठरू शकते. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. ज्वेलरी क्षेत्रातली तुमच्याकडे टायटन किंवा दुसरी कोणती कंपनी नसेल तर ही कंपनी चांगली आहे, चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे मदरसन सुमी वायरिंग. ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये ही कंपनी काम करते. बहात्तर रुपये तीस पैशावर ही ट्रेड करत आहे. सत्तावन्न पॉईंट सत्तावन्न टक्के ही वाढलेली बघू शकतो आणि ही मार्केट लीडर आहे आपल्या भारतातील वायरिंग क्षेत्रातली. वायरिंग हर्न हार्नेस जे असते, हार्नेस म्हणजे एक मोठी वायर तुम्हाला मी पुढं दाखवत होते, तर त्याच्यामधली ही मार्केट लीडर असलेली ही कंपनी आहे आणि चाळीस टक्के मार्केट शेअर ह्या कंपनीचा इथं तुम्ही बघू शकता, चाळीस टक्के मार्केट शेअर ह्या कंपनीकडंच आहे. त्यामुळं कंपनीला चांगलं प्रॉफिट पुढंही होऊ शकतंय. मार्केट कॅप जर पाहिलं तर एकतीस हजार नऊशे करोडचं मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर पन्नास आहे, आर ओ सी अठ्ठेचाळीस, आर ओ ई बेचाळीस, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू एकची आहे, एकतीस पॉईंट दोनची प्रॉफिट ग्रोथ पाहायला मिळते. प्रमोटर होल्डिंग एकसष्ट पॉईंट सातची असलेली आपण बघू शकतो. हिचे ई पी एस चांगले वाढलेत, म्हणजे कंपनी चांगलं प्रॉफिट जनरेट करत आहे. मिडियन पी जो आहे बावन्न पॉईंट आठचा, इथं बघा त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे कंपनी आपल्याला गुंतवणुकीची संधी देत आहे आणि ही कंपनीनेही सुद्धा कर्ज कमी केलेलं आपण इथं बघू शकतो. हिचे सेल्स जर पाहिले तर मार्च दोन हजार एकवीसपासूनचे सेल्स आहेत, इथं बघू शकता तीन हजार नऊशे अडतीस करोडचे सेल्स, नंतर पाच हजार सहाशे पस्तीस, सात हजार आणि आठ हजार तीनशे अठ्ठावीस. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर तीनशे शहाण्णव, चारशे अकरा, चारशे सत्त्याऐंशी आणि सहाशे अडतीस. नेट प्रॉफिट आणि सेल्स कंपनीनं सतत वाढवलेले आहेत. प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ आपण इथं बघू शकतो आणि इथं आपल्याला कंपनी सी ए जी आर आहे ते निश्चितच चांगला बनवून देणार आहे. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली, सेल्स ग्रोथ जर पाहिली तर तीन वर्षाची अठ्ठावीस आहे, प्रॉफिट ग्रोथ तीन वर्षाची सतरा आहे. इथं आपल्याला कंपनी त्याच्यापेक्षा जास्त सी ए जी आर बनवून देणार आहे आणि प्रॉफिट ग्रोथ चालू वर्षामध्ये एकतीस आहे आणि सतत असं जर प्रॉफिट वाढत राहिलं तर कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देणार आहे. रिझर्व जर बघितलं तर हे रिझर्व बघा बाराशे पस्तीस करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर दोनशे एकोणसाठ करोडचं कर्ज आहे, जे की मागच्या वर्षी तीनशे त्र्याहत्तर करोडचं होतं, ते त्यांनी आता कमी केलेलं आहे.
वरून डिस्काउंट पाहिलं तर फक्त आठ टक्क्याचा डिस्काउंट आहे, म्हणजे अजून थोडी कंपनी खाली आली तर गुंतवणुकीची संधी होऊ शकते. सध्या बहात्तरवर आहे, अजून दहा एक रुपये जर कंपनी खाली आली तर आपल्याला चांगली गुंतवणुकीची संधी होईल. हे हार्नेस हे हार्नेस बनवते. हार्नेस म्हणजे असं वायर जे की आपल्या मोटरसायकल असेल किंवा कार असेल त्याच्यामध्ये जी लाईटिंग असते, पुढं पुढं अस पुढची मागची जी जी काय वायरिंग असते ती सगळी वायरिंग ही कंपनी बनवते आणि चाळीस टक्के मार्केट शेअर पूर्ण आपल्या भारतातल्या मार्केटचा हिच्याकडं आहे. त्यामुळे ही कंपनीला पुढेही काम राहणार आहे. कोणतीही गाडी चालू अथवा न चालू ह्या कंपनीचं वायरिंग हे चालणार आहे. चार्ट बघा, हा सपोर्ट आहे जवळपास सदुसष्ट रुपयाच्या आसपासचा, सहासष्ट सदुसष्टचा. सध्या कंपनी बहात्तरवर चालू ट्रेड करत आहे. सपोर्टवर जर आली तर आपल्याला डिस्काउंटही चांगलं मिळेल आणि आपण बाईंग करू शकतो. तर ह्या कंपनीवर सध्या लक्ष ठेवू शकता, तुमच्या वॉच लिस्टमध्ये ठेवू शकता. कंपनी खाली आली तर ती बाईंगला चांगली राहील. मी दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये वारी सांगितलं होतं, तिथून थोडीशी वारी वर आलेली आहे. ग्रीन एनर्जीमध्ये किंवा सोलारमधली ही कंपनी चांगली आहे, सपोर्टवर मिळत होती. अजूनही कोणी खरेदी केली नसेल तर ह्या कंपनीबद्दल विचार करू शकता. त्याच्याबरोबर मी के पी आय ग्रीन पण सांगितली होती, के पी आय ग्रीन पण थोडीशी पुढं आलेली आहे. सपोर्टवरून ह्या दोन्ही कंपन्या थोड्या थोड्या पुढं आल्यात. अजूनही गुंतवणुकीची संधी आहे, ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. के पी आय ग्रीनमध्ये बोनस किंवा स्प्लिट मिळू शकतंय, तर त्याचा फायदा घेण्यासाठी तुम्ही ह्याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. किंवा ग्रीन एनर्जीमध्ये जर तुम्हाला सोलरची कंपनी ठेवायची असेल तर के पी आय ग्रीन किंवा वारी ह्या दोन्ही चांगल्या आहेत. दोन्हीही ट्रिपल डिजिटमध्ये प्रॉफिट ग्रोथ वाढवणाऱ्या आहेत. त्या कंपन्या मी व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की तुमच्याकडे नसेल तर तुम्ही खरेदी करू शकता. जर अजूनही कोणी खरेदी करू केली नसेल तर ह्या दोन्ही कंपन्या चांगल्या आहेत, ह्या दोन्ही कंपन्याबद्दल तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे आणि शेवटची तीन नंबरची आर के स्वामी. ही कंपनी काय करते तर इथं बघा, leading marketing group in India, म्हणजे ह्या ह्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कंपन्यापैकी one of the leading marketing groups in India, म्हणजे त्याच्यामधली ही एक कंपनी आहे. आणि ह्या कंपनीचा नंबर जो आहे तो आठवा नंबर ह्याच्यामध्ये आपल्या इंडियामध्ये येतो. मार्केट कॅप फक्त तेराशे बारा करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे छोटी कंपनी आहे. पी जर पाहिला तर तेहतीसचा आहे, आर ओ सी चौतीस पॉईंट सात, आर ओ ई सत्तावीस पॉईंट सात, फेस व्हॅल्यू पाचची आहे, सत्तावीस पॉईंट पाचची प्रॉफिट ग्रोथ आणि सहासष्टची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. फक्त सहा महिनेसुद्धा झाले नाही ह्या कंपनीला, मार्चमध्ये लिस्ट झाली, त्यामुळं हे ई पी एस बघायची काही गरज नाही, मिड इन पी बघायची गरज नाही आहे. आणि कंपनीनं इथं कर्ज कमी केलेलं आपण इथं बघू शकतो, कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे.
सेल्स बघा, मार्च दोन हजार एकवीसपासूनचे सेल्स आहेत. इथं बघू शकता एकशे चौऱ्याहत्तर, दोनशे चौतीस, दोनशे त्र्याण्णव, तीनशे बत्तीस सतत वाढणारे सेल्स आहेत. आणि नेट प्रॉफिट तीन करोड, एकोणीस करोड, एकतीस करोड, चाळीस करोड. म्हणजे मागच्या चार वर्षामध्ये सेल्स आणि प्रॉफिट सतत वाढत असलेले आपण बघू शकतो. सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर तीन वर्षाची एकशे अडतीस टक्के आहे, म्हणजे चांगली आहे. तीन वर्षाची सेल्स ग्रोथ चोवीस टक्के आहे, तीही चांगली आहे. चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ सत्तावीसशे आहे. तर इथं आपल्याला कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. इथं सी ए जी आरसुद्धा कंपनीचे चांगले बनतील. नवीन लिस्ट झालेली असल्यामुळे तिथं आपल्याला सी ए जी आर दिसत नाहीत. रिझर्व जर बघितलं तर दोनशे सोळा करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर फक्त वीस करोडचं कर्ज असलेलं पाहायला मिळतंय, जे की मागच्या वर्षी चौतीस होतं, त्याच्या मागच्या वर्षी एकावन्न आणि त्याच्या मागच्या वर्षी पंच्याहत्तर. म्हणजे सतत कंपनीनं कर्ज हे कमी केलेलं आहे. ही एक चांगली गोष्ट आपल्याला ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळते. डिस्काउंट जर बघितलं तर तेरा पॉईंट एकोणनव्वद टक्क्याचं डिस्काउंट ह्या कंपनीवर आपल्याला मिळत आहे, म्हणजे जवळपास पंधरा टक्क्याच्या आसपास डिस्काउंट आहे. आणि चार्ट जर बघितला तर कंपनी सपोर्टवर ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. दोनशे साठवर कंपनी ट्रेड करत आहे आणि वारंवार हा सपोर्ट घेतलेला आपण इथं बघू शकतो. आणि कंपनी सध्या सपोर्टवर ट्रेड करत आहे. सतत वाढवणारी प्रॉफिट आणि सेल्स असलेल्या ह्या कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवल्या, थोडीशी गुंतवणूक करून, कारण छोट्या कंपन्या आहेत. मदरसन सुमी वायरिंगची जी कंपनी आहे ती फक्त मोठी आहे, ह्या दोन्ही कंपन्या छोट्या आहेत. थोडीशी गुंतवणूक करून सोडली तर भविष्यामध्ये चांगला पैसा ह्या कंपन्या बनवून देऊ शकतात. ह्या कंपन्याबद्दल तुम्ही विचार करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.